नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Maha Turning Point या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाच हजार पाचशे प्रश्नसंच या सिरीजमधील भाग क्रमांक सत्तावीस बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तसेच आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. आणि मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. तर बघा मित्रांनो, पहिला प्रश्न काय दिलेला आहे, स्वामी विवेकानंद यांचे मूळ नाव काय आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए नरेंद्र दत्त. नरेंद्र दत्त हे नाव मित्रांनो स्वामी विवेकानंद यांचे मूळ नाव आहे. प्रश्न क्रमांक दोन आहे मित्रांनो, स्वातंत्र्य लढ्यात लढलेले शिवराम राजगुरू हे कोणत्या गावचे होते? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी, ऑप्शन क्रमांक डी खेड. खेड या गावचे मित्रांनो शिवराम राजगुरू हे होते. प्रश्न क्रमांक तीन आहे, खालीलपैकी भारताचे शेवटचे व्हॉइसरॉय कोण होते? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी लॉर्ड माउंटबॅटन हे मित्रांनो भारताचे शेवटचे व्हॉइसरॉय होते. काय? भारताचे शेवटचे व्हॉइसरॉय लॉर्ड माउंटबॅटन हे होते. प्रश्न क्रमांक चार आहे, आराम हराम है असे घोषवाक्य कोणी दिले? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी पंडित जवाहरलाल नेहरू यांनी मित्रांनो आराम हराम है असे घोषवाक्य दिले होते. प्रश्न क्रमांक पाच आहे, केसरी या वृत्तपत्राचे पहिले संपादक कोण आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए गोपाळ गणेश आगरकर हे मित्रांनो केसरी या वृत्तपत्राचे पहिले संपादक होते. प्रश्न क्रमांक सहा आहे, खोपोली जलविद्युत केंद्र कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी रायगड. रायगड या जिल्ह्यामध्ये मित्रांनो खोपोली जलविद्युत केंद्र आहे. प्रश्न क्रमांक सात आहे, महाराष्ट्राचे नंदनवन असे कोणत्या ठिकाणाला म्हटले जाते? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए चिखलदरा. चिखलदरा या ठिकाणाला महाराष्ट्राचे नंदनवन असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक आठ आहे, कराड हे शहर कोणत्या नदीकाठी वसले आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए कृष्णा. कृष्णा या नदीकाठी कराड हे शहर वसले आहे. प्रश्न क्रमांक नऊ आहे, खालीलपैकी मिझोराम या राज्याची राजधानी कोणती? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी ऐजवाल. ऐजवाल ही मित्रांनो मिझोराम या राज्याची राजधानी आहे. प्रश्न क्रमांक दहा आहे, आंतरराष्ट्रीय ग्राहक दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? महत्त्वाचा प्रश्न आहे. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए पंधरा मार्च. पंधरा मार्च या दिवशी आंतरराष्ट्रीय ग्राहक दिवस साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक अकरा आहे, आयुष्य कसे जगावे हे आत्मचरित्र कोणाचे आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी मनोहर जोशी. मनोहर जोशी यांचे मित्रांनो आत्मचरित्र आयुष्य कसे जगावे असे आहे.
प्रश्न क्रमांक बारा आहे, मिस वर्ल्ड या स्पर्धेची सुरुवात कोणत्या वर्षीपासून झाली? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए ऑप्शन क्रमांक ए एकोणीसशे एकावन्न या वर्षीपासून मित्रांनो मिस वर्ल्ड या स्पर्धेची सुरुवात झाली आहे. तर मिस वर्ल्ड या स्पर्धेचे मुख्यालय कुठे आहे मित्रांनो? लंडन. कुठे? लंडन या ठिकाणी मिस वर्ल्ड या स्पर्धेचे ठिकाण आहे. तर मिस वर्ल्ड या स्पर्धेची सुरुवात एकोणीसशे एकावन्न या वर्षीपासून झाली आहे. प्रश्न क्रमांक तेरा, खालीलपैकी पहिला राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार कोणाला देण्यात आला होता? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक सी विश्वनाथन आनंद यांना मित्रांनो पहिला राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार देण्यात आला होता. कोणाला? विश्वनाथ विश्वनाथन आनंद यांना. प्रश्न क्रमांक चौदा आहे, आहारातील ऊर्जेचे प्रमुख स्रोत खालीलपैकी कोणते? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी कार्बोदके. कार्बोदके हे मित्रांनो आहारातील ऊर्जेचे प्रमुख स्रोत आहे. प्रश्न क्रमांक पंधरा, मानवी मूत्राचा पी एच किती असतो? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी पाच ते साडेपाच इतका मित्रांनो पी एच मानवी मूत्राचा असतो. प्रश्न क्रमांक सोळा, घटना दुरुस्तीची तरतूद कोणत्या कलमामध्ये करण्यात आलेली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी कलम तीनशे अडुसष्ट या कलमामध्ये मित्रांनो घटना दुरुस्तीची तरतूद करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक सतरा, घटना समितीने भारताचे संविधान कोणत्या वर्षी स्वीकृत केले? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास या वर्षी मित्रांनो घटना समितीने भारताचे संविधान स्वीकृत केले होते. प्रश्न क्रमांक अठरा, खालीलपैकी मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे मित्रांनो मसुदा समितीचे अध्यक्ष होते. कोण? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. प्रश्न क्रमांक एकोणवीस, राज्यसभा सदस्यांचा कार्यकाळ किती वर्ष असतो? तर या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक बी सहा वर्ष. सहा वर्ष राज्यसभा सदस्यांचा कार्यकाळ असतो. प्रश्न क्रमांक वीस, हाफकिन इन्स्टिट्यूट ही संशोधन संस्था कोणत्या ठिकाणी आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए मुंबई. मुंबई या ठिकाणी हाफकिन इन्स्टिट्यूट ही संशोधन संस्था आहे. प्रश्न क्रमांक एकवीस, कातकरी ही आदिवासी जमात कोणत्या जिल्ह्यामध्ये आढळून येते? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी रायगड. रायगड या जिल्ह्यामध्ये मित्रांनो रायगड या जिल्ह्यामध्ये कातकरी ही आदिवासी जमात आढळून येते. प्रश्न क्रमांक बावीस, आग्रा हे शहर कोणत्या नदीकाठी वसले आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी ऑप्शन क्रमांक बी यमुना. यमुना या नदीकाठी मित्रांनो आग्रा हे शहर वसले आहे.
प्रश्न क्रमांक तेवीस, बेटला राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यामध्ये आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए झारखंड. झारखंड या राज्यामध्ये बेटला राष्ट्रीय उद्यान आहे. प्रश्न क्रमांक चोवीस, भूमध्य समुद्र व काळा समुद्र कशामुळे जोडले गेले आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी बॉस्फरस खाडी. बॉस्फरस खाडी यामुळे मित्रांनो भूमध्य समुद्र व काळा समुद्र जोडले गेले आहे. प्रश्न क्रमांक पंचवीस, जागतिक मलेरिया दिवस केव्हा साजरा केला जातो? महत्त्वाचा प्रश्न आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए ऑप्शन क्रमांक ए पंचवीस एप्रिल या दिवशी जागतिक मलेरिया दिवस म्हणून साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक सव्वीस, जागतिक आरोग्य संघटनेची स्थापना कोणत्या वर्षी झाली आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी सात एप्रिल एकोणीसशे अठ्ठेचाळीस या वर्षी जागतिक आरोग्य संघटनेची स्थापना झाली आहे. प्रश्न क्रमांक सत्तावीस, दोन हजार एकवीसच्या ऑस्कर पुरस्कारामध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार कोणाला मिळाला आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी नोमॅडलँड या चित्रपटाला दोन हजार एकवीसच्या सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा ऑस्कर पुरस्कार देण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, फ्रेंच राज्यक्रांतीचा उद्गाता कोणाला म्हटले जाते? तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन क्रमांक ए रुसो. रुसो याला मित्रांनो फ्रेंच राज्यक्रांतीचा उद्गाता म्हटले जाते. प्रश्न क्रमांक एकोणतीस, कॉमनवेल या मुखपत्राचे संपादक खालीलपैकी कोण आहेत? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी ॲनी बेझंट. ॲनी बेझंट ह्या मित्रांनो कॉमनवेल या मुखपत्राचे संपादक आहेत. प्रश्न क्रमांक तीस, भारतामध्ये सध्या उच्च न्यायालयाची संख्या एकूण किती आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए पंचवीस. एकूण पंचवीस उच्च न्यायालयाची संख्या भारतामध्ये आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो या व्हिडिओमध्ये आपण पाच हजार पाचशे प्रश्नसंच या सिरीजमधील भाग क्रमांक सत्तावीस बघितलेला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तसेच आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. आणि मित्रांनो तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.